स्वयंपाकात स्वादाची जान, DM मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग, कबनूर, इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच DM मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच DM मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित DM मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. DM मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच DM मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल 9130802255.
जोपर्यंत माझे हातपाय हलतात ना तोपर्यंत तुमचं भलंच करीन, बाकी काय करणार नाही. मी काम करून दाखवलं, मी कामाचा माणूस आहे, मी कामाचाच माणूस आहे.
काही नाही, त्याबद्दल तुम्हाला राहुल आवाडे साहेब सगळं सांगतील. मला त्यांनी प्रेझेंटेशन दिलं, त्याची कॉपी तुम्ही फार तर घ्या आणि त्या कॉपीच्या आधारे बातम्या द्या. मी आढावा घेतलेला आहे. मला राहुलने सांगितलं होतं इथं येल्यानंतर तुम्ही आढावा घ्या, मी आढावा घेतला. काही अधिकाऱ्यांना पण फोन करून काही सूचना दिल्या. आणि इथला महत्त्वाचा गहन प्रश्न म्हणजे पिण्याचा पाण्याचा, त्या बाबतीमध्ये स्वतः राज्याच्या प्रमुखांनी मिटिंग घेतली, कलेक्टरला सूचना दिल्यात, कारण तेच इथं प्रशासक आहेत, की काही दिवसामध्ये तुम्हाला 3-4 काय तुमचे पर्याय आहेत. कोण म्हणतंय दूधगंगा वेदगंगेचा पर्याय, कोण म्हणतंय वारणेचा पर्याय, कोण म्हणतंय त्या ठिकाणी म्हैसाळचा पर्याय, कोण म्हणतंय पूर्वीचा पर्याय, त्याला जास्त स्ट्रेंथन करा, असे 4-5. परंतु उद्याची 25-30 वर्ष डोळ्यासमोर ठेवून कुठला पर्याय जास्त योग्य वाटतो ते जलसंपदा आणि मजिप्रा यांना सगळ्यांना विचारून त्याचा प्रस्ताव आणायला सांगितलेला आहे. त्यांचा महत्त्वाचा म्हणजे GSTचे काही काय झालं, 2017ला GST लागू झाला, आपली महानगरपालिका झाली 2022ला, त्याच्यामुळं बाकीच्या महानगरपालिकांना 2017च्या आधीच्या जशा पद्धतीनं GSTमधनं काही कर टॅक्स निधी मिळतो तशा पद्धतीनं याला मिळत नाही. जालना आणि मला वाटतं इचलकरंजी राहिलेली आहे, त्याच्याबद्दलच्या सूचना ते माझ्याच डिपार्टमेंटकडं आहे, वित्त आणि नियोजनकडं. नेमकं नियोजन ACS देवराकडे आहे आणि तेच इथले पालक सचिव आहेत कोल्हापूरचे. त्यांना मी सांगितलेलं आहे की आपल्याला याच्यातनं लवकर कॅबिनेट नोट आणायची आणि या दोन महानगरपालिकेला आपल्याला त्याला मान्यता.
दादा, तुम्ही दादा रद्द झाली काय समजायची?
महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचा आज सकाळी बारामती इथं विमान अपघातात दुर्दैवी मृत्यू झाला. त्यांच्या मृत्यूची बातमी समजताच संपूर्ण महाराष्ट्रावर शोककळा पसरली. अजित पवार हे मुंबईहून जिल्हा परिषदेच्या निवडणुकी प्रचारासाठी बारामती इथं जात होते. बारामतीमध्ये त्यांच्या 6 सभा होत्या. आज सकाळच्या सुमाराला त्यांचा विमान अपघातात दुर्दैवी मृत्यू झाला. इचलकरंजी शहरामध्ये गेल्या 6 महिन्यांमध्ये 2 वेळा त्यांनी दौरा केला होता. त्यावेळी त्यांनी शहराच्या पाणी प्रश्नावर बैठक घेऊन त्यावर तोडगा काढण्याचं आश्वासन दिलं होतं.
झाली काय समजायची?
कुठली?
सुळकुड योजना रद्द झाली समजायचं.
अहो, कुठली योजना रद्द झालेली नाही. सगळ्या वेगवेगळ्या योजना कलेक्टरांना अभ्यास करून तिथं 15 दिवसात 15 एप्रिल पर्यंत द्यायला सांगितलेल्या आहेत. त्या दिल्यानंतर त्या बैठकीत मुख्यमंत्री अंतिम निर्णय घेणार.
शहराला सुळकूड पाणी योजना मंजूर करण्यासाठी अजितदादांचं मोठं योगदान होतं. दादा हे महापालिकेत बैठकीसाठी आले होते. त्यावेळी त्यांनी कामाच्या संदर्भात अधिकाऱ्यांना योग्य त्या सूचना दिल्या होत्या आणि अधिकाऱ्यांना धारेवरही धरलं होतं. ज्यावेळी मी परत येईन त्यावेळी शहराला पाणी घेऊन येईन असंही आश्वासन दिलं होतं. ते आश्वासन आता अधुरेच राहिले. अजित अनंतराव पवार हे महाराष्ट्राच्या राजकारणातील एक अत्यंत महत्त्वाचे, अनुभवी आणि प्रभावी नेतृत्व मानले जातं. त्यांचा जन्म 22 जुलै 1959 रोजी पुणे जिल्ह्यातल्या बारामती इथं झाला. ते राष्ट्रवादी काँग्रेसचे संस्थापक नेते शरदचंद्र पवार यांचे पुतणे असून पवार कुटुंबियांच्या राजकीय वारशाला त्यांनी स्वतःच्या कर्तृत्वानं पुढं नेलं. अजितदादा पवार यांचं शिक्षण बारामती परिसरातच झालं. लहानपणापासून त्यांना समाजकारण आणि राजकारणाची आवड होती. शेतकरी, कष्टकरी आणि ग्रामीण भागातल्या प्रश्नांशी त्यांचा जवळचा संबंध राहिला. याच अनुभवातून त्यांनी राजकारणात प्रवेश केला. 1991 साली ते पहिल्यांदा बारामती विधानसभा मतदारसंघातून आमदार म्हणून निवडून आले. त्यानंतर त्यांनी मागं वळून पाहिलं नाही. आजपर्यंत त्यांनी अनेक वेळा बारामतीचं प्रतिनिधित्व केलं असून हा मतदारसंघ त्यांचा बालेकिल्ला मानला जातो. अजित पवार यांनी महाराष्ट्र सरकारमध्ये अनेक महत्त्वाची मंत्रिपदं भूषवली. विशेषतः जलसंपदा मंत्री म्हणून त्यांनी मोठी ओळख निर्माण केली. राज्यातली धरणं, कालवे, सिंचन प्रकल्प यावर त्यांचा ठसा उमटलेला दिसतो. दुष्काळमुक्त महाराष्ट्र हे स्वप्न त्यांनी अनेकदा मांडलं आणि त्यासाठी निर्णयक्षम, कधीकधी कठोर भूमिका घेतल्या. त्यांच्या कामाची शैली थेट, स्पष्ट आणि वेळेची बचत करणारी म्हणून ओळखली जाते. ते अनेक वेळा महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री राहिलेत. सत्तेत असो वा विरोधात, अजित पवार नेहमीच आक्रमकपणे आपली भूमिका मांडताना दिसत होते. सत्तेत असो वा विरोधात, अजित पवार नेहमीच आक्रमकपणे आपली भूमिका मांडत असत.
प्रशासनावर पकड, आकडेवारीवर आधारित निर्णय आणि वेगवान कामकाज ही त्यांची वैशिष्ट्ये मानली जातात. राजकारणाबरोबरच बारामतीच्या विकासात त्यांचं मोठं योगदान आहे. शिक्षण संस्था, सहकारी साखर कारखाने, क्रीडा संकुलं, रस्ते आणि पाणीपुरवठा योजना यामुळं बारामतीचा विकास झाला. त्यामुळेच स्थानिक नागरिकांमध्ये त्यांना मोठा पाठिंबा मिळत होता. अजितदादा पवार हे वादग्रस्त वक्तव्यांमुळं आणि धाडसी राजकीय निर्णयांमुळं कायम चर्चेत राहिले असले तरीही त्यांचं प्रशासन कौशल्य, अनुभव आणि निर्णय क्षमता यामुळं ते महाराष्ट्राच्या राजकारणातील एक महत्त्वाचा स्तंभ मानले जात होते. अजित पवार यांनी लाडकी बहीण योजना अस्तित्वात आणून गोरगरीब बहिणींना त्यांनी आर्थिक मदत केली होती. आज अजितदादा गेल्यामुळं असंख्य बहिणी पोरक्या झाल्या. अजितदादा यांच्या अशा अचानक जाण्यामुळं महाराष्ट्रावर आणि पवार कुटुंबियांवर दुःखाचा डोंगर कोसळलाय. अजितदादा यांना एम मराठी परिवाराकडून भावपूर्ण श्रद्धांजली.
चोपड्यांनी त्या ठिकाणी केला शास्त्रीकराच्या संदर्भातला, पिण्याच्या पाण्याच्या संदर्भातला, त्याचा सुतोवाच आत्ताच हसन मुश्रीफ साहेबांनी सांगितलं की या अर्थसंकल्पाच्या अधिवेशनामध्ये त्याची बैठक स्वतः मुख्यमंत्र्यांनी घेतलेली होती, त्यांनी काही सूचना दिलेल्या आहेत. आताही मी महानगरपालिकेमध्ये गेल्यानंतर हे प्रश्न तिथे येतीलच, त्या प्रकारे त्याच्यातनं मी मार्ग कसा काढायचा ते ठरवीन. दुसरी गोष्ट, तुमच्या इथं महानगरपालिकेमध्ये तुमचं रूपांतर झाल्यानंतर जीएसटीच्या संदर्भामध्ये काही तुमचे प्रश्न निर्माण झालेले आहेत. सुदैवाने ते खातं माझ्याकडेच आहे. मध्ये एक मीटिंग झालेली आहे, त्याचा उल्लेख विठ्ठलरावांनी आपल्या भाषणात केला आणि त्याच्यातून मी माझ्या अधिकाऱ्यांना सांगितलेलं की आपल्याला मार्ग काढावा लागेल. तो माझ्या माहितीप्रमाणे इचलकरंजी, चंद्रपूर, परभणी, लातूर अशा काही महानगरपालिकेचा तो प्रश्न आहे. काहींचा निकाली निघाला आहे, परंतु आपल्या सारख्यांचा काहींचा अडकलेला आहे. प्रश्न अनेक असतात, नवीन आव्हानं असतात, ती स्वीकारण्याचा, ती कशा पद्धतीने मार्ग काढायचा अशा पद्धतीचा प्रयत्न आम्ही करत असतो. अनेक वर्ष आम्हाला याबद्दलचा अनुभव आहे. आज इथं येत असताना विठ्ठलरावांनी, बाबासाहेबांनी, मुश्रीफ साहेबांनी मला सांगितलेलं होतं की जाता जाता पक्षाच्या कार्यालयाला पण आपण भेट देऊ.